आम्ही नेपल्सच्या मेन सेंटरला आलो आहोत. ते दाखवलं ते वेगळं होतं, हे वेगळं आहे. ते स्क्वेअरच्या ठिकाणी आपण गेलो होतो, पण मेन सिटी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आम्ही दुपारीच आलो नेपल्सला आणि इटालियनमध्ये नेपल्सला नापोलीसुद्धा म्हणतात. आणि आम्ही या ठिकाणी थांबलो आहोत. ही बिल्डिंग आहे.
ओके, त्याची जी विंडो वगैरे ते ह्या साईडला आहेत, आपण बघितले होते मागच्या व्हिडिओमध्ये ना.
हां, त्या साईडला. हो, आणि तुम्हाला स्ट्रीटसुद्धा दाखवलं मी. मेन सिटी सेंटरमध्येच आहे, जेणेकरून आम्हाला इझिली जाता येईल. तर आम्ही एका स्क्वेअरला जाणार आहोत. तिथे गेल्याच्या नंतर मी नेपल्सबद्दल थोडीफार माहिती तुम्हाला देईनच आणि तुम्हाला खरंच ऐकून छान वाटणार. आणि पॉसिबल झालं तर इथले जे स्ट्रीट फूड आहे ते सुद्धा आम्ही ट्राय करण्याचा प्रयत्न करू. आणि परी, बेला, मम्मी आम्ही सर्व तयार झालेलो आहोत. परी आणि बेलाने छान ट्विनिंग केलेली आहे. कलर वेगळा आहे पण हे बघा एकदम छान झालेले आहे. मम्मी पण तयार झाली आणि मी पण अशी रेडी झालेली आहे. आता इटलीला आलो आहोत तर एकदम छान छान कपडे आणि तयार होणं तर साहजिकच आहे. हां,
बॅलरिना शूज. ओके, आणि मागेच पिझ्झा रेस्टॉरंट आहे इथे आपल्या रेस्ट अपार्टमेंटच्या खालीच.
हो हो. आणि आता पावणे सहा झालेले आहेत. बरं झालं थोडं उशिरा निघालो, कारण की ना खूप जास्त ऊन होतं आणि ह्युमिडिटी पण खूप जास्त आहे त्यामुळे. आणि मनोज पण एकदम मस्त दिसतंय, तुम्हाला दाखवते.
ओके, तर
हां
आपल्याला जायचं आहे पियाझा देल समथिंग, मी खाली मेन्शन करतो.
हां
पियाझा म्हणजे स्क्वेअर इटालियनमध्ये. इथून सेवन हंड्रेड एट हंड्रेड मीटर्सवरती आहे, म्हणजे तो जो स्क्वेअर आहे तो. तसे आपण सिटी सेंटरमध्येच आहोत, निघूया. आणि मला असं वाटतं ही बेस्ट टाईम आहे, हा बेस्ट टाईम आहे आपल्याला बाहेर निघण्यासाठी आणि फिरण्यासाठी, है ना.
हां हो चला.
चला, तू नेव्हिगेशन घेते का मी घेऊ?
हां, मी घेते.
ठीक आहे, ओके. आपण इथून लेफ्टला आलो की समोरच एक कॅसल दिसतो.
हम्म.
आम्ही परिणामी आता ग्रॉसरी स्टोअरमध्ये गेलो होतो, त्यावेळी बघितलं आहे ना परी. हे बघा तो समोर
परी Bela, finally we are in Naples.
ते ग्लास आहेत परत. ते बघा इथे असे जागोजागी पार्किंग एरियाज बनवलेले आहेत.
हो, हे बघा. आणि या ठिकाणी इतकी डेंजर ती गाडी पार्क करताना.
ते बघा मध्ये कसे पार्किंग केले.
हो, गाडी बघा कशी पार्क केलेली आहे. तोच त्यांचा मेन बिझनेस आहे नाही का?
आणि इथे असे जागोजागी ग्रॉसरी स्टोअर सुद्धा आहेत जे मोस्टली बांगलादेशी लोकांचे आहेत.
हां हो,
बघा, इथे सुद्धा लिहिलेलं आहे पियाजा मुन्सिपिओ म्हणजे म्युन्सिपल स्क्वेअर.
हां
पियाजा मुन्स पियाजा म्हणजे स्क्वेअर, मुन्सिपिओ म्हणजे म्युन्सिपल किंवा गव्हर्नमेंट.
हां गव्हर्नमेंट.
बघा, हा पण एक स्क्वेअर आहे. मध्ये फाउंटन आहे पण सध्या बंद आहे.
हो,
आणि ते पियाजा आणि ते पियाजा
स संध्याकाळी थोडी गर्दी असेल तिथे.
पण बरं हा टाइम मला बेस्ट वाटतो वाटतो म्हणजे असं
मीन्स
हो
फिरायला वगैरे ना, जास्त ऊन नाही काही नाही ना, बरं वाटतं.
एकदम. खाली मेट्रोज आहे, जे आपले ट्रॅम असतात ना त्याचं कनेक्शन आहे खाली, तुम्ही खालून मेट्रोज घेऊ शकतात.
हम्म. हो.
हे बघा, हे असं लिहिले साईन म्हणजे मेट्रोज असतात.
हम्म. गाड्याच गाड्या, अजिबात आहे ना पार्क करायला जागा नाही.
आणि पियाजा मीन्स इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलं तर स्क्वेअर गव्हर्नमेंट होणार.
हम्म, बरोबर. परी आज छान दिसते खूप बाबू तू, आई पण छान दिसते आज.
अँड
अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ते म्हणजे पिझ्झा हटने सुद्धा इटलीमध्ये ब्रांचेस ओपन केले होते त्यांच्या पिझ्झासाठी. तर पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे इटालियन पिझ्झा बे वर्ल्ड फेमस आहे, पण त्यांचा जो आहे ना पिझ्झा तो कोणीच खात नव्हते आणि कोणी जास्त पिझ्झा हटचा कोणी पिझ्झा खात नव्हते, जास्त कस्टमर नव्हते.
पिझ्झा हटचा
तर त्यानंतर मग त्यांनी त्यांचे ब्रांचेस जे आहे ते बंद करण्याचा विचार केला, कारण की त्यांना माहिती आहे इटालियन पिझ्झाची टेस्ट एकदम वेगळी असते, सिम्पल असतो पण तेवढा टेस्टीसुद्धा असतो आणि पिझ्झा ट्रेडिशनल वेने बनवतात.
ट्रेडिशनल वेने बनवतात ते,
आणि इथं इथे महत्त्वाचं म्हणजे माहिती का काय, पिझ्झासोबत केचप देत नाही, इथे तुम्हाला असाच पिझ्झा खावा लागतो, इटालियन पिझ्झा. आणि पिझ्झा हटमध्ये तुम्हाला माहिती आहे केचप पण देतात आणि बाकीचे मग खूप सारे व्हेजिटेबल्स पण टॉपिंग्स पण असतात, व्हेजिटेबल्स ॲड करतात, तसं इथे नसतं.
टॉपिंग्स असतात.
ॲक्च्युली इटालियन पिझ्झा
ओके, हे बघा किती सुंदर आहे ना हे.
हम्म, काय म्हणत होती परी तू?
हा ॲक्च्युली इटालियन पिझ्झावरती मी बघितलं की ना केचप फॉरबिडन आहे.
हम्म, ओके चला.
ओके, तर ही पण काहीतरी मोठी बिल्डिंग दिसते, त्यावरती खूप छान
हम्म,
कार्विंग
कोरीव काम केलेलं आहे आपल्या मा
काम केलेलं आहे, कार्विंग्स केलेली आहे.
कार्विंग
ओके,
कार्विंग्स केलेले आहे.
आणि मी माझ्या स्कूलमध्ये पिकनिकला एक पिझ्झा बनवला होता.
हा कुठे जायचं?
बेला तुला आवडलं? इथून राईटला जायचं. बेला तुला आवडलं का? आणि सोविनियर्स इतके सुंदर सुंदर आहे, बापरे, खूप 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 सुंदर आहे.
इथे मिरच्यांचं काहीतरी वेगळं काहीतरी महत्व वाटतं, कारण की जागोजागी ते मिरच्या ठेवतात.
वेगळं मिरच्यांचं पण आहे. हो,
आपल्या अपार्टमेंटमध्ये पण मिरची होती.
मिरची पण होती. आणि ते इथले जे सोविनियर्स आहेत ते पिझ्झाचे. आणि अजून एक अजून एक गोष्ट सांगणार आहे मी, ते सोविनियर्स आपण पिझ्झाचं यावेळेस घेऊ,
हो, आणि पिझ्झाबद्दल सांगायचं आहे तुला,
तो आपण नंतर जाऊ, आपण जेव्हा करू ना ट्राय तेव्हा आपण त्याच्याबद्दल थोडी माहिती देऊ.
मी सगळं पिझ्झा खाणार आहे.
तू सगळा पिझ्झा खाणार आहे? किती खाणार तू पिझ्झा?
बिलियन.
बिलियन. जो समोरचा कॅसल आपण तिकडून बघितला ना, त्याचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्यामुळे आपण तिकडे जात नाही आहे, पण तो समोरून असा दिसतो.
हो हो हां,
चला,
Tigre संपला.
फोटो काढणं सुरू आहे आता.
हो ना.
आणि हा एक मॉल आहे, काय ते नाव असेल त्याला, पण मध्ये तरी शॉप्स आहे आणि खूप सुंदर आहे.
काय बाबू?
मी पिऊ का?
ठीक आहे, तुला पाहिजे पाणी?
मला मम्माला एक प्रँक करायचं.
पिझ्झाच पिझ्झा.
ती ना दुसरं पाणी आहे.
मम्मा, हे घे.
आता समोर जायचं आहे आपल्याला.
ठीक आहे, पी.
आपण सेंटरला आलो आहोत. पाचशे सहाशे मीटरवर होतं अपार्टमेंट जिथे आहे तिथून. हे हे बघ, सगळीकडे तेच पिझ्झा. इथे जागोजागी पोलिसांची गाडी सुद्धा आहे.
इथे आजूबाजूला खूप शॉप्स आहे
हो ना.
आणि इथे पिझ्झा तर फेमस आहे, पण इथले कॅपेचिनो आणि इथले बेकरी आयटम्स पण खूप फेमस आहे. आपण त्या साईडने जाऊ आणि एक बेकरी दाखवू.
हो हो.
Cappuccino with cocoa.
अय कॅपेचिनो विथ कोको
Cappuccino आहे ना?
ते बघा, इव्हन स्मॉल साईज साईजेसमध्ये सुद्धा पिझ्झा अवेलेबल आहे.
अवेलेबल. हो, लागलं तर लगेच गरम करून देतात ते.
क्रोसन वगैरे आहे इथे. हॅलो, नाही आता आपण नंतर खाऊ, चला.
नाही, मी पिझ्झा घेऊ का?
खूप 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 साऱ्या व्हरायटीज आहे पेस्ट्रीज मध्ये, तुम्ही बघू शकता.
हो,
आणि नेपल्सची ती खासियत आहे पिझ्झा आणि हे.
हे पण हे डेझर्ट जे आहे ना, डेझर्ट किंवा हे जे खातात ना, हे पण इथलं लोकल आहे खूप.
हो हो हो, चालेल.
आपण हेही ट्राय करू नंतर. चला,
अजून दोनशे मीटर आपल्याला चालायचं आहे. चला, चल चल चल, स्ट्रेट चल मम्मी. हा चल परत.
स्ट्रेट आहे आता फक्त.
जागोजागी पिझ्झा रेस्टॉरंट आहे ना.
हा, सहा सहा वाजलेले, तर मग लोक काय करतात, अगोदरच ना टेबल बुक करून ठेवतात, त्यांना माहिती गर्दी असते खूप. आणि आता सीझन पण चालू आहे त्यामुळे, आणि जिथे जास्त फेमस पिझ्झा मिळत असेल तिथे जास्त गर्दी असते.
हो, जो इथला खूप ट्रेडिशनल आहे आणि खूप फेमस आहे ना, तोही बघू आपण. बघा, हे समोर जे चर्च आहे ते पण किती सुंदर आहे.
वाव,
चला,
चल गाड्या आहेत,
पाणी लागलंय माझ्या टी शर्ट वरती.
तसं नको करू ना.
पाणी किंग.
मी उभी आहे ते रॉयल पॅलेस ऑफ नेपल्स आहे आणि तुम्हाला दाखवते बघ इथे. आणि याच ठिकाणी उभं राहून पण आहे ना एक अजून एक पॅलेस दिसतो, एकदम ते डोंगरावर येते.
ते दाखवलं का तू?
नाही दाखवलं मी,
मम्मी, ते
ओके, तर आता याच्या मागे येतो, दिसलं तर बघूया आपण.
ते चेक होतं सगळं बाबू. तर आपण आतमध्ये बघू, चल.
तर इथे म्युझियम आहे,
हो
म्युझियमला जा. मम्मी, तिला म्युझियमला जायचं.
इथे मध्ये पॅलेस आहे आणि जर आपल्याला मध्ये जायचं असेल तर आपण तिथून तिकीट तिकीट घेऊ शकतो, जाऊ शकतो. मध्ये छान दिसते पण ते बघ व्हाईट.
हो, पण आपण पॅलेस बघतो नेहमी ना, आता आपल्याला जिथे जे फेमस प्लेसेस आहेत तिथे जायचंय. म्हणजे आपण आता नॉर्मली ना आपण स्ट्रीट फूड दाखवतो पण खूप कमी दाखवतो.
इथून बीच.
हो बाबा चल चल बरी, आपण ना पिझ्झाचं घेऊ यावेळेस. ओके, आम्ही नेपल्सच्या मेन सेंटरला आलो आहोत. ते दाखवलं ते वेगळं होतं, हे वेगळं आहे. ते स्क्वेअरच्या ठिकाणी आपण गेलो होतो, पण मेन सिटी सेंटर इथे आहे. आणि ही तुम्हाला आता क्यू दिसते, तर इथे नेपल्समधला सगळ्यात फेमस पिझ्झा मिळतो. आणि पिझ्झाबद्दल आता मला सांगायचं आहे, आपल्याला पिझ्झा खूप आवडतो आणि आपल्या भारतामध्ये तर खूप जास्त व्हरायटीज मिळते, पण नेपल्सपासूनच ॲक्च्युली पिझ्झाला सुरुवात झालेली आहे. थोडक्यात म्हणू शकतो पिझ्झाचा जन्म नेपल्सपासून झालेला आहे. आणि इटालियन पिझ्झाची गोष्टच खूप वेगळी आहे आणि वर्ल्ड फेमससुद्धा आहे. आणि ऑथेंटिक आज आपण इटालियन पिझ्झा खाणार आहोत, तर त्याच्यासाठी आम्ही आता वाट बघणार आहोत. भूक तर लागलेली आहे, पण वाट बघून आपल्याला जे आवडतं आणि जे फेमस पदार्थ आपण जर खातो ना तर भारी वाटतं.
एक मिनिट, आपण ना कंटिन्यू करू. मला ना आपलं का टोकन घ्यावं लागेल असं वाटतंय.
हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आम्ही मनोज गेलेले आहे टोकन घ्यायला.
सो आपदा Eighty, okay.
हे बघा, आणि किती गर्दी आहे बघा.
काय
आपल्याला टोकन मिळालेलं आहे आणि आहे सिक्स.
हां, सिक्स. ओके ओके हां,
आता आता काय चालू आहे? एटी टू ए हंड्रेड संपतील, त्याच्यानंतर मग परत वनपासून काउंट सुरू होईल आणि मग त्यानंतर आपला नंबर लागेल.
मग ठीक आहे, लगेच लगेच अर्धा तासात लगेच नंबर लागेल, फिरून पण येऊ शकतो.
हां ठीक आहे, आपण फिरून पण येऊ शकतो.
आणि महत्त्वाचं म्हणजे
आणि मग
आपलं सिक्स्टी आहे का?
नेपल्समध्ये खूप सुंदर सुंदर गोष्टी आहे बघाय बघण्यासारख्या आणि खूप सारे शॉप सुद्धा आहे, हो ना.
सिक्स. हो हो. आणि हे खूपच ट्रेडिशनल टाउन सारखं दिसतं. जे मागचे तुम्ही घरं बघा.
हा स्ट्रीट तुम्हाला दाखवते.
मग ठीक आहे, आपण थोडं फिरूया आता आणि आपला नंबर येईल तोपर्यंत मग येऊ परत.
हो, फिरूया फिरूया, थांबूया, चला.
एक अर्धा एक तास तर लागेलच.
लागेलच लागेल. लोक बसलेले आहेत, वाट बघताय आणि खरंच काहीतरी असेलच या पिझ्झामध्ये ना.
चल. हो, तर त्यांचं मला असं वाटतं जुनं जे रेस्टॉरंट होतं त्या साईडला आहे आणि त्यांनी एक्सटेंड केलं ह्या साईडला.
हां
तर इथे पण तोच त्यांची त्यांचं एक्सटेन्शन आहे फक्त.
हां हां हो,
तर ज्यावेळी तुमचा नंबर लागेल तर मग इथे फ्री असेल स्लॉट तर तुम्ही इथेही बसू शकता.
किंवा ऑथेंटिक त्याचं आहे ना, आपल्याला तिथं जायचं ॲक्च्युली.
नाही नाही, त्यांचं तेच आहे तिथं, फक्त सिटिंग अरेंजमेंट एक्स्ट्रा इथं आहे.
हां, नाही पण ते बनवतात ना, ते पण आपल्याला दाखवायचं आहे ना आपल्या युट्यूब फॅमिली मेंबरला.
हां, आपल्याला बघायचं आहे त्यांचा जो अवन वगैरे असतो तो बघायचा आपल्याला.
हां हो, चला.
ठीक आहे, चला.
एकदम ट्रेडिशनल वेने ते पिझ्झा बनवतात, तुम्हाला मी दाखवते. आणि एकदम थिन पिझ्झा असतो तो. हे बघा इथे दिलेले आहे बघा.
Ciao, buonasera. Piglialo, piglialo. Piglialo, piglialo.
<laughs> खूप सुंदर आहे पिझ्झा. चला
एवढं.
चला, कंत घेतलेला आहे आम्ही, अर्धा तास लागेल तोपर्यंत आम्ही फिरतो फिरत आहोत. आणि हे आहे नेपलचे स्ट्रीट. चला मग इकडं नाही आहे, पुढं थांब, पुढं.
एक वेगळ्या टाईपचं किराणा दुकान,
हा मध्ये स्ट्रीट आहे.
रस्त्यावरती किराणा दुकान लागलंय.
याच्यात काम आहे.
हा, तुम्हाला पाहिजे परिबेला घ्यायचं का?
हा,
ओके, तर हे घ्यायचं कॉर्नचं.
आम्हाला हे पाहिजे.
फायनली नंबर लागला. ओके, तर आम्हाला हा टेबल मिळालेला आहे.
फायनली पंधरा वीस मिनिटामध्येच नंबर लागला आमचा.
हो,
आम्ही ज्या ठिकाणी बसलो आहोत आता, तर तिथे बघा, ही हॉलिवूड मूवी आहे, ती सुद्धा या ठिकाणी शूट झाली होती पिझ्झा खाताना, त्यामुळे तर अजूनच जास्त फेमस आहे. आणि खूप इटालियन जे सेलिब्रिटीज आहे तर ते इथे आलेले आहेत आणि त्यांचे फ्रेंड्स सुद्धा. आणि
मॅराडोना जे फुटबॉल प्लेअर आहे इटलीचे, खूप फेमस आहे
हा हा मॅराडोना याच्यासाठी फेमस आहे कारण की इटलीला त्यांनी फुटबॉलमध्ये वर्ल्ड कप जिंकून दिला होता, त्यामुळे मग आणि ते नेपल्सचे होते, त्यामुळे यांना तिथं देवासारखं मानतात.
आणि ते नेपल्सचे होते.
तर त्यांचा फोटो सुद्धा आहे तिथं.
हो, I think कुठेतरी मंदिर सारखं पण बनवलं त्यांनी, आपण तेही बघू.
हा, आणि हो, ठिकठिकाणी त्यांचे पेंटिंग्स वगैरे सर्व आहे तिथे, तर ते बघ छान वाटतं आम्हाला.
आणि जे रेस्टॉरंट आहे ते खूप लोकल आहे, म्हणजे टेबल्स वगैरे बघा, अम्बियन्स वगैरे एकदम सिम्पल आहे.
त्याच्यामुळे ते ऍक्च्युली जास्त जसं आहे ना तसं जुनं, त्यामुळे जास्त फेमस आहे. म्हणजे पहिल्यांदा मी असं बघितलेलं आहे ऑथेंटिक पिझ्झा तिथला खाण्यासाठी एवढी गर्दी असते. आणि सांगितलं तुम्हाला नेपल्स पासूनच पिझ्झाला सुरुवात झालेली आहे. चला आपण ट्राय करू कसा आहे, मी तुम्हाला रिव्ह्यू देईल.
Yes yes,
या आहे अजून एक पिझ्झा येणारा यायचा बाकी आहे. तर इथे तुम्हाला तुमच्या हाताने पिझ्झा कट करावा लागतो, असं कट करून असं मिळत नाही काहीच वगैरे, काहीच मिळत नाही. आपलं नॉर्मल याच्यानेच कट करायचा. सिम्पल टॉपिंग्स आहे. हे बघा बेस आहे, टॉ-, टोमॅटो बेस आहे आणि इथे फक्त चीज आहे बस. इथं पण आहे ना, हा मोझरेला चीज.
मोझरेला चीज,
आणि याच्यामध्ये पण सेम आहे, पण याच्यामध्ये जे टॉपिंग्स आहे ते गार्लिक आहे, थोडीशी गार्लिक पावडर वगैरे ते टाकलेलं आहे. तर त्या या पिझ्झाचं नाव काय आहे? मारियाना I think.
Gracias.
आणि त्याचा शेप पण तुम्ही बघू शकता, एकदम असा गोल आहे आणि ऑलिव्ह ऑइल आहे वरती. हे बघा
ओके, आणि याची प्राइस आहे फक्त सिक्स युरोज.
सिक्स युरो आणि स्वस्त सुद्धा आहे मे बी, म्हणून पण गर्दी असू शकते आणि टेस्टी पण आहे. चला
ठीक आहे, तुम्ही खाऊन सांग, त्यानंतर मग आम्ही सुरू करू शकतो.
हो. आणि इथे कसं खातात तुम्हाला मी सांगते असं.
बेला बेलातला भूक लागली वाटतं खूप.
हो हो हो, असं असं करतात पूर्ण, असं गरम आहे असं, असं फोल्ड करतात आणि मग खातात. हम्म हम्म सिम्पल आणि एकदम मस्त आहे,
हे हो, आणि जे साईडचं जे आहे ना लेअर, ती क्रिस्पी आहे आणि मध्ये एकदम ज्युसी आणि सॉफ्ट आहे ना.
ज्युसी सॉफ्ट आहे.
ठीक आहे, चला आता फिनिश करूया.
खूप जास्त गर्दी झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल.
पण असं काही नाही का खूप वेळ लागतो, अर्धा तासामध्ये नंबर लागून जातो आणि बसायचंच आहे तुम्हाला इथे.
हा
बस तू इथे.
हो
आणि काही गोष्टी सांगायच्या आहेत की इथे टिप सर्व्हिस खूप चालते, ते तुम्हाला नेहमी टिप मागत असतात की कशी वाटली सर्व्हिस, मग टिप द्या वगैरे वगैरे.
हम्म हो
तर बघा तुमची इच्छा तुम्हाला वाटली तर द्या, नाहीतर मग नाही देऊ शकत, नाहीतर नका देऊ. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, इथे फक्त कॅश ॲक्सेप्ट करतात.
हो
तुमच्याकडे कॅश नसेल तर कॅश काढून आणा आणि मगच मध्ये जा, नाहीतर तुम्हाला नंतर प्रॉब्लेम होऊ शकतो.
हो. तुम्ही जेव्हा इटलीला येतात ना तर कॅश सोबतच राहू द्या थोडीशी.
कुठेही जाताना मला असं वाटतं, कुठेही जाताना युरोपमध्ये थोडीफार कॅश राहू द्या.
हो. हां.
आता इटलीमध्ये मे बी हे यांचं ऑनलाईन का नाही मला माहिती नाही, पण डिलेवरी डिलेवरीज परत इनसाइड इटिंग इतकं आहे क्यूमध्ये, म्हणजे रेग्युलरली चालूच आहे ते.
टॅक्स नाही लागत ना जास्त. हो ना.
आता आमचा सिक्स होता नंबर, आता तो फोर्टी फोर झाला.
आता चौवेचाळीस आलं. हो ना. पण फायनली आपण ट्राय केलं हो ना. तर तुला आवडलं का काय?
बेला हे पकड.